येवला क्रांती गावात ढकफुटी सदृश पावसाचा कहर नद्या नाल्यांना महापूर तसेच वाहतुकीस बंद शेतीमालांचे प्रचंड नुकसान ढकफुटी सदृश पावसाने पाटोदा गाव पाण्याखाली चारही रस्त्यांचा संपर्क तुटला ग्रामस्थ अडचणीत गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोर कायम असून अनेक ठिकाणी ढकपुटी सदृश पावसाने कहर माजवलाय शनिवारी येवला तालुक्यातील पाटोदा गावात झालेल्या मुसळधार पावसामुळे गावासह परिसरातील नद्या नाल्यांना महापूर आलाय परिणामी ग्रामस्थांचे जनजीवन विस्कळीत झाले या पावसामुळे पाटोदा परिसरातील मनमाडला पाणीपुरवठा करणारे दोन्हीही धरण वाहू लागले धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडले गेल्याने गेल्याने पाटोदा गावात पाणी शिरले असून अनेक कुटुंबे अडचणीत सापडली आहे पुराच्या पाण्यामुळे लासलगाव रस्ता येवला रस्ता शिरजगाव रस्ता आणि पिंपळगाव रस्ता या चारही मार्गांचा संपर्क तुटलाय त्यामुळे गाव पूर्णपणे विलग झाले असून नागरिकांची हालचाल हाल, हाल सुरू आहे अचानक आलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले पिके पाण्याखाली गेल्याने उत्पादनावर परिणाम होणार असल्याची भीती व्यक्त होत आहे तर दैनंदिन कामगार व मजुरांचे जीवन पूर्णपणे विस्कळीत झाले असून उपजीविकेचा प्रश्न उभा राहिलाय गावकऱ्यांनी प्रशासनाने तातडीने मदत कार्य सुरू करावे तसेच वाहतूक वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी केली आहे महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी प्रतिनिधी येवला अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल प्रेस करा